शालेय ड्रेसेसचे माहेरघर महावीर ड्रेसेस. सर्व शाळांचे शालेय ड्रेसेस व कापडांचा रेडी स्टॉक उपलब्ध. शारदा ज्ञानपीठ, भारत विद्यालय, व्हिजन इंग्लिश स्कूल, बाल शिवाजी कॉन्व्हेंटचा बदललेला गणवेश वाजवी दरात उपलब्ध. शहर परिसरातील सर्व शाळांचे शालेय गणवेश, सर्व साहित्य वाजवी दरात मिळेल. छत्रपती शिवाजी मार्केट, मलकापूर रोड, बुलढाणा.
Audio Jungle. Audio Jungle.
तेरा शिवभक्त सायकलने निघाले अयोध्या वैष्णोदेवीला. सायकल प्रवासाला निघण्यापूर्वी शिवभक्तांचा करण्यात आला सत्कार. खामगाव येथील श्री नवयुवक मानाची कावड यात्रेच्या व युवासेना खामगाव शहराच्या वतीने राहुल कळमकार यांच्या नेतृत्वाखाली दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा तेरा शिवभक्त अयोध्या काशी विश्वनाथ वैष्णोदेवी अमरनाथ प्रवासासाठी खामगाव शहरातील दाळफैल येथून सायकलने रवाना झाले. यावेळी श्री नवयुवक मानाची कावड यात्रेच्या व युवा सेनेच्या वतीने शाल व श्रीफळ देऊन त्यांचे स्वागत करण्यात आले. या यात्रेकरिता अनिल मिटकरी, गजानन जांभे, सोनू खत्री, विनोद चोपडे, सचिन शेंबेकर, प्रदीप मोरे, विष्णू डोंगरे, सतीश नाटेकर, राजू जयस्वाल, राहुल ढोले, आकाश सावरकर, विष्णू मिरगे, विशाल सपकाळ हे तेरा जण रवाना झाले. यावर्षी त्याचे सव्वीसावे वर्ष आहे.
या वर्षी दिनांक पंचवीस सहा दोन हजार चोवीस वर्ष सव्वीस ही यात्रा वैष्णोदेवी अमरनाथ येथून जात होती दरवर्षीप्रमाणे. ह्या वर्षी ही यात्रा अयोध्या, काशी विश्वनाथ आणि वैष्णोदेवी ह्या मार्गानं निघत आहे आणि ह्या मार्गा रामलीला विराजमान झाले आणि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी विराजमान केले रामलीलाला. तिथं आम्ही ह्या वर्षी निघत आहे. khamgaon तालुका, महाराष्ट्र, जिल्हा बुलढाणा. राहुल भाऊ कळमकार यांच्या नेतृत्वाखाली ही यात्रा दरवर्षीप्रमाणे निघत आहे.
श्री नवयुवक मानाची कावड यात्रेच्या वतीने तसेच युवा सेना खामगाव शहराच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यंदाही बाबा अमरनाथ मा वैष्णोदेवी हे यात्रा सव्वीसवी आहे. या यात्रेच्या माध्यमाचा असा आहे की नरेंद्रभाई मोदी यांनी जे अ, अयोध्यामध्ये रामलीला आलेले आहे, त्यांच्या खुशीमुळे आज हे अयोध्याला सुद्धा जाऊन राम भगवानजवळ आपली प्रार्थना व्यक्त करतील.